मी विशाल पिपरे, एक चार महिनेच झाले या झोनमध्ये as a deputy C R O म्हणून जॉईन. आपलं हे जे सहा दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन आणि आज त्या आंदोलनाची सांगता होत आहे. आंदोलनाबद्दल सांगायचं झालं, सोळा तारखेपासून सुरू झालेलं आंदोलन सोळा तारखेला सुरू झाल्यानंतर मला असं वाटत होतं की महाराष्ट्रभरातला लाईन स्टाफ येईल, कुठेतरी औद्योगिक शांतता म्हणा किंवा कायदा सुव्यवस्था याचा विषय येईल, पण खरोखरच एक चांगलं नियोजनबद्ध आंदोलन तुम्ही या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. कारण आम्ही नेहमी बघितलो की आंदोलन सुरू होतात, नेतृत्व नेतृत्व करत असते, पण एका वेळेनंतर ते आंदोलन त्या नेतृत्वाच्या हातात नसतात, त्या लाईन स्टाफच्या हातात चाललं जातं आणि मग ते सांभाळणं कठीण असतं. परंतु या ठिकाणी ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी आणि जे सहभागी होते त्यांनी खरंच शांततेत हे आंदोलन पार पाडलेलं आहे. आणि हे पार पाडत असताना आपल्याला या ठिकाणी यश पण प्राप्त झालं आहे. आणि आज इतिहासात पहिल्यांदा असेल की सुट्टीच्या दिवशी प्रशासनानं मीटिंग लावली. मीटिंग लावली, साहेबांनी सांगितलं, पाटील साहेबांनी, की साहेब आम्हाला मिनिट्स जे मिळायचे ते वेगळेच मिळायचे आधीच्या मीटिंगचे, परंतु कालच्या मीटिंगचे मिनिट्स पण तेव्हाच मिळाले, त्याच दिवशी मिळाले. हे आपल्यासाठी यश आहे मित्रांनो. आणि या आंदोलनात जसं हे आहे की माझ्या डिपार्टमेंटच्या वतीने मी असो, माझे हेड क्लर्क पवार साहेब असो किंवा आमचा शिपाई असो, आम्ही तिघेजण या ठिकाणी लक्ष देऊन होतोच. तुम्हाला काय लागतं काय नाही लागत याची काळजी घेत होतो. त्याचबरोबर या आंदोलनाबद्दल थोडक्यात मी सांगतो. या आंदोलनात मी बघितलं म्हणजे हे पाच योद्धे तर होते, याचं बायपास झालाय तरीही तो बसलाय. हे असं नेतृत्व, असा योद्धा फार कमी लोकांना मिळतो आणि तुम्हा लोकांना मिळाला आहे, खरंच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बाकी लोक आहेत, खरंच म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर भरपूर काही आहे आणि म्हणावं लागेल. त्याच्यातला एक जो होता तो म्हणाला की साहेब माझी कुठली युनियन नाही आहे, मी लाईन स्टाफ आहे. खरंच या गोष्टी आजच्या जगात म्हणजे आज जाहिरातीचं युग आहे आणि जाहिरातीच्या युगात कसं लोकांना पब्लिसिटी पाहिजे असते, कुठली संघटना काय आहे ते, त्या ह्याच्यात तो व्यक्ती जर कुठल्या संघटनेच्या फ्लॅग खाली नसेल आणि लाईन स्टाफसाठी एकत्र येत एकत्र येत असेल ते फार मोठं आपल्या आंदोलनासाठी यश आहे आणि काळाच्या गरजेनुसार तो एकत्र आलेला आहे लाईन स्टाफ.
त्यानंतर हे सर्व झालं या पाच दिवसातलं. कालच्या तिथल्या मीटिंगबद्दल पण मला जे फीडबॅक आले त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. सर्वजणच घेत होते, साहेबांनी चांगली भूमिका मांडली तिथे. मला पर्टिक्युलर तुमच्या अभ्यास गटाबद्दल सांगायचं आहे. तुम्ही हे जे अभ्यास गट आहेत हिरेच म्हणेन खरंच खऱ्या अर्थाने. म्हणजे काल मला तिथून जे फीडबॅक आला, म्हणजे स्वामी साहेब असो किंवा हा आदिनाथ पवार, तर त्यांनी रितसर साहेबांना, भादीकर साहेबांना समजून सांगितलं म्हणे कशा पद्धतीने आम्हाला पेट्रोल. मित्रांनो, आंदोलन करत असताना कुठल्या अधिकाराला, सिनियर प्रशासनाला शिवा देऊन कुठलाही प्रश्न सुटत नाही. तुम्हाला मांडणी करावी लागेल तुमच्या विषयाची. तुम्हाला पेट्रोल का बरं पाहिजे ते तुम्ही जोपर्यंत त्यांना सांगणार नाही तोपर्यंत प्रशासन काही देणार नाही. तुम्ही शिवा द्याल ते शिवा ऐकून घेतील आणि समोर चालले जातील. त्याच्यामुळे आपलं कुठलंही आंदोलन शांततेत करायचं आणि आपले जे मुद्दे आहेत मुद्द्यानुसारच भांडा, तरच यश येतं. ठीक आहे ना. त्याच्यामुळे तेवढी एक काळजी घ्या. खूप म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही आंदोलन आणि या आंदोलनात आता जशी ही जी टीम आहे समोरची, यांच्याबद्दलही ऐकलं की ही कुठल्या संघटनेची नाही, परंतु ही जेवणाची व्यवस्था करत होती. म्हणजे मला हे हे सर्व कसं राहते की बरेचसे जण येतात आपली ॲडव्हर्टाइजमेंट करायसाठी, पण कुठली युनियन नाही साहेब. आमचा लाईन स्टाफ, आमचा बांधव बसला आहे, याच्यासाठी आम्ही हे करू. कमी होत चालली आहे आणि जर ही भावना येत असेल तर लाईन स्टाफसाठी इथून पुढे चांगले दिवस आहे. आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. अभिनंदन सरांचा.
महावितरण कंपनीचा, महावितरण कंपनीचा, लाईनस्टाफ एकजुटीचा.
दोन दोन मिनिटं.